या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अनसाथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंगण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, घेऊया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे हृदयाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे. भीतीन आम्हा ह्या वज्रमुठी टीका तळभेदू, सीमा न कुठली कारण गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना जोडी कधी राष्ट्रभक्ती. जन्म लाभला त्याचे. हे हृदयाती आसेतु सिंधू नव.
काका हयात असताना काकांनी या लोकांना सुद्धा सत्तेत नेऊन बसवायचं काम केलं, पण ही लोक समाजाबरोबर कधी राहिली नाहीत, समाजाची प्रतारणा केली आणि पुरोगामी विचारसरणी सोडून प्रतिगामी विचारसरणीबरोबर काम करायला सुरुवात केली. म्हणून काकांनी या लोकांबरोबर कायमचे संबंध संपवले.
आजची निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे. एका बाजूला एक कर्तृत्व नेतृत्व पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या बाजूचा आहे, विकास कामाचा आहे, विकासाचा पाऊस पाडणारा या ठिकाणी आहे आणि दुसऱ्या बाजूला पैशाचा पाऊस पाडणारं नेतृत्व आहे. दुसऱ्या बाजूला पैशाचा पाऊस पाडणारं नेतृत्व आहे. तुम्हा मंडळींना निर्णय घ्यावा लागेल. उद्याच्या भविष्य काळात ज्यावेळी तेवीस तारखेला निकाल लागेल त्यावेळी या महाराष्ट्रातली जनता विचार करणार आहे की कराडच्या जनतेनं निर्णय काय घेतला, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या भूमीनं निर्णय काय घेतला, स्वर्गीय विलास काकांच्या भूमीनं या ठिकाणी निर्णय काय घेतला, हे महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी बघणार आहे. उद्या महाराष्ट्रातल्या जनतेला आपल्याला बोट दाखवायची संधी देऊ नका.